मुंबई भाजपामध्ये झालीय बंडखोरी. मुंबई भाजपामध्ये या नेत्याने आणि माजी मंत्र्यांनी पक्षाविरोधात जाऊन विधानसभा लढवणार असल्याची महत्त्वाची घोषणा काल आपला मेळावा घेऊन केली. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. मुंबईमध्ये भाजपाचे अगोदरच शिंदे गट आणि भाजपाचे उमेदवार लोकसभेला पडल्यामुळे भाजपा कमकुवत झाली असताना आता पुन्हा एकदा भाजपामध्ये बंडखोरीने डोकं वर काढलेलं आहे. भाजपाचे माजी मंत्री prakash mehta यांनी काल आपला मेळावा घेऊन मी Ghatkopar पूर्वमधून निवडणूक लढवणार आहे असं सांगितलं. तिथे भाजपाचे विद्यमान आमदार पराग शाह हे कार्यरत असताना भाजपाला इशारा देत प पराग शाह यांच्या विरोधात सुद्धा मी निवडणूक लढवणार अशी मेहता यांनी माहिती दिली. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या आधीच भाजपामध्ये बंडखोरी झाल्याने मुंबईत भाजपा आणि शिंदे गट ठाकरेंच्या शिवसेनेसमोर टिकणार की नाही हाच प्रश्न आहे. त्यामुळे prakash mehta यांचं पाच वर्षापूर्वी कापलेलं तिकीट भाजपा त्यांना देईल का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता विधानसभे अगोदरच भाजपामध्ये अशी ठिणगी पडल्याने एकच चिंतेचं वातावरण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, prakash mehta यांच्या बंडखोरीमुळे नुकसान होऊन ठाकरेंना फायदा होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.